पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.
गांधी मित्र मंडळ.
श्री संत नरहरी महाराजांची 738वी पुण्यतिथी पाथर्डीमध्ये मोठ्या उत्साहात समाजबांधवांच्या वतीनं पार पडली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य दिव्य पालखी मिरवणूक श्री संत नरहरी महाराज सर्व सुवर्णकार मंडळातर्फे आयोजित केली गेली. पाथर्डी शहरातील अष्टवाडा येथील संत नरहरी महाराजांच्या मंदिरापासून महाराजांची प्रतिमा आणि पादुका पालखी मिरवणुकीची सुरुवात झाली. भजनी मंडळ, टाळपथक, महिला मंडळ, त्याचप्रमाणे पुरुष मंडळी यांची या पालखी सोहळ्यासाठी मोठ्या संख्येनं हजेरी होती. संत नरहरी महाराजांच्या जय जयकारानं पूर्ण शहर दुमदुमून गेलं. क्रांती चौक, अजंठा चौक, नाईक चौक, कोरडगाव चौक, नवी पेठ मार्गे ही मिरवणूक निघून संत नरहरी महाराज मंदिरात विसर्जित झाली. महाआरती होऊन शंकर पंडित, अरुण पंडित यांच्याकडून महाप्रसाद वाटला गेला. यावेळी गोकुळ दौंड, अरविंद पारगावकर, विष्णुपंत चिंतामणी, परशुराम पंडित, नंदकुमार डाळिंबकर, योगेश घोडके यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन नंदकुमार डाळिंबकर यांनी करून सर्वांचे आभार योगेश घोडके यांनी मानले. अमोल कांकरियासह Mukund Lohia, C news Marathi, Pathardi. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे. ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.